ठाकरेंना डिवचण्यायोग्य असं काही करायला पाहिजे असं काही भाजपला आता वाटत नाही, कारण ठाकरे यांची ताकद जी आहे ती त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये संपवलेली आहे. कट्टर विरोधकाची भूमिका त्यांनी जर पार पाडली तर मला वाटतं ते भाजपला सळो की पळ करून सोडू शकतात. जे डिसेक्शन आहे, तो करप्शन जे आहे ते त्यांनी बाहेर काढलं असतं, पण त्यांनी ते काढलं नाही.
महापौर पदासाठी भाजपनं अखेर ज्येष्ठ नगरसेविका RituTawde यांच्या नावाची घोषणा केली आणि उपमहापौर संजय घाडी असतील. आता या निवडणुकीमध्ये थेट आपल्याला भाजप शिवसेना विरुद्ध महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये शिवसेना आणि मनसे आणि याशिवाय काँग्रेस आणि बाकी इतर छोटे पक्ष सुद्धा आगामी काळामध्ये दिसणार आहे. मुंबईच्या महापौर या महिला असतील हे आधीच स्पष्ट झालं, तसं आरक्षणच होतं. पण त्या महिला महापौर मराठी असतील का, हिंदी असतील का, जोपर्यंत घोषणा होत नाही तोपर्यंत धाकधुकी सर्वांच्या मनामध्ये होती. आणि मराठी महापौर याच मुद्द्यावर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक चांगलीच गाजली आणि ती शिवसेना, ठाकरे गट आणि मनसेने सुद्धा गाजवली. RituTawde यांना का मुंबईचं महापौर केलं जाणार आहे? काय नेमकं कारण असू शकतं? काय याच्या मागचं वेगळं राजकारण आहे का? रणनीती काय आहे? आणि ठाकरेंच्या पासष्ट आणि सहा मनसे आणि साधारणतः चोवीस काँग्रेसच्या नगरसेवकांना महापौर होऊ घातलेल्या RituTawde कशा फाईट देतील महानगरपालिकेच्या निवडणुकीत, आपण चर्चा करणार आहोत ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के यांच्यासोबत. नमस्कार, मी मनोज भोयर.
नमस्कार, मी सुभाष शिर्के.
RituTawde यांना यांच्या नावाची घोषणा झाली, पण ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात शीतल गंभीर या निवडून आल्या आणि त्यांना महापौर केलं जाईल याची चर्चा खूप होती की त्याच दादर आणि माहीम भागातल्या एखाद्या नगरसेविकेला जर आपण महापौर केलं तर ठाकरेंना तुम्हाला थेट आव्हान देता येईल किंवा डिवचलं जाईल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. पण झाल्या मात्र म्हणजे आता RituTawde यांच्या नावाची घोषणा झाली.
मुख्य म्हणजे RituTawde या भाजपच्या नगरसेविका आहेत, याच्यापूर्वी पण त्या नगरसेविका होत्या आणि ठाकरेंना डिवचण्यायोग्य असं काही करायला पाहिजे असं काही भाजपला आता वाटत नाही, कारण ठाकरे यांची ताकद जी आहे ती त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये संपवलेली आहे. जरी पासष्ट त्यांचे नगरसेवक आले असले आणि मनसे आणि हे मिळून जरी ते असले तरी पण ते एवढ्या मोठ्या थरावरती नाही आहेत की ते भाजपला टक्कर देऊ शकतील.
हम्म
भाजपकडे एकशे एकोणीस भाजप आणि मित्रपक्ष मिळून एकशे एकोणीस नगरसेवक आहेत. एकशे चौदा हे बहुमताचा आकडा त्यांनी त्यामुळं पार केलेला आहे. आणि भाजपला या सगळ्या प्रोसेसमध्ये फक्त एवढंच त्यांना पाहिजे होतं की मराठी माणूस त्यांना तिथे बसवायचा होता, कारण शिवसेनेने तो एक मुद्दा केला होता निवडणुकीमध्ये की एक गुजराती किंवा तत्सम नॉन मराठी हा महापौर होईल. तो तो भाजपनं एक कटाक्षानं एक मराठी माणूस दिलाय, हिंदू माणूस दिलाय आणि दुसरं असं की त्यांनी कोकणी माणूस कोकणातील या आहेत तावडे ते दिलाय. साधारणतः शिवसेनेचा जो पूर्ण तोंडावळा आहे मुंबईतला हा जास्त मराठी आणि कोकणी हा भागातले त्यांच्याकडे जास्त नगरसेवक आहेत आणि त्यामुळं ते एक एक प्रकारे त्यांनी शिवसेनेला त्याचं आव्हान तेवढं नसावं याची काळजी घेण्यासाठी रितु तावडेंची निवड केली असावी असं माझं मत आहे.
तुम्ही कोकणाचा उल्लेख केला सुभाष, ही गोष्ट खरंच महत्वाची आहे की मुंबईच्या मराठी राजकारणामध्ये शिवसेनेच्या आणि मनसेच्या कोकणातल्या बहुतांश नेत्यांची
पकड आहे किंवा वर्चस्व असं म्हणून.
पकड होती, वर्चस्व होतं, प्रभाव होता. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा, म्हणजे इव्हन विधानसभेच्या निवडणुकीत तर असायचंच, पण आता मुंबईतल्या मराठी माणसांचा टक्का हा कमी कमी होत गेला, पण तरी सुद्धा आज असं म्हणतायत की एक चोवीस टक्के मराठी आहेत, अडतीस टक्के मराठी आहेत किंवा एकशे अडतीस प्रभागामध्ये त्यांचा प्रभाव आहे थेट दोनशे सत्तावीस पैकी. असं सगळं असताना विशाखा राऊत, किशोरी पेडणेकर, मिलिंद वैद्य, आणखी एक नाव आहे, अशी चार माणसं आजच्या घडीला महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाकडनं आहेत. त्यांच्याशी सामना आता रितु तावडे यांचा होणार आहे.
शिवसेनेकडे चार माजी महापौर आहेत आणि ते या महानगरपालिकेमध्ये पुन्हा निवडून आलेले आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांना प्रशासनाचा अनुभव जास्त आहे आणि पूर्ण जे ज्याला आपण संसदीय कामकाज म्हणू पालिकेमधलं त्याचा का अनुभव जास्त आहे, त्यामुळं ते नक्कीच काही गोष्टी करू शकतात आणि जेणेकरून बी जे पी आणि शिव शिवसेना शिंदे गट यांचं जे राजकारण आहे ते अडचणीत आणू शकतात असं आपल्याला वाटत असलं तरी मला असं वाटत नाही. कारण असं आहे की मुंबई महानगरपालिकेचं राजकारण हे सर्वजण मिळून करतात, त्याच्यामध्ये स्थायी समिती जी असते ही सगळे पक्ष आपसात पैसे वाटून खाण्याची एक ती यंत्रणा झालेली आहे आणि ही यंत्रणा तोडणं तोडणं हे करणार आहे का उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे?
अच्छा,
कारण मला तसं वाटत नाही. जर त्यांनी ते केलं आणि त्यांनी जर विरोधी कट्टर विरोधकाची भूमिका त्यांनी जर पार पाडली तर मला वाटतं ते भाजपला सळो की पळ कडून सोडू शकतात. पण प्रकृती दोघांची भावांची मला वाटत नाही की ते असं काही करतील म्हणून, कारण त्यांना जर करायचं असतं तर याच्यापूर्वीच त्यांनी भाजपच्या जे नेतृत्वाखाली जे चार वर्षाचं हे होतं, प्रशासकीय राजवट होती, त्या काळामध्ये एवढं करप्शन झालेलं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ठेवी ज्या आहेत त्या उधळल्या गेलेल्या आहेत, जवळपास दहा हजार कोटी उधळल्या गेलेल्या आहेत, <coughs> माफ करा. तर त्याचं जे डिसेक्शन आहे, तो करप्शन जे आहे ते त्यांनी बाहेर काढलं असतं, पण त्यांनी ते काढलं नाही.
जी.
तर मला असं वाटतं मनोज की बघावं लागेल की किती कट्टरपणे विरोधक इथे उतरत आहेत.
पण आता आपण बघा की निवडणुकीच्या काळामध्ये अदानीचे मुंबईतले महाराष्ट्रातले प्रकल्प म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती, या अगोदर आपल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या होत्या, त्यावेळी राज ठाकरेंचा आक्रमक चेहरा नव्हता. पण या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जनसामान्यांचे प्रश्न, इथल्या नागरी प्रश्नांना थेट हात घालण्याऐवजी राज ठाकरे यांनी अदानींना अटॅक केला. त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या नावाचा उल्लेख पूर्णपणे टाळला. मग विरोधी पक्षांची जी काही स्पेस होती आक्रमक, ती किमान त्या प्रचारामध्ये भरून काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि माध्यमांनी नेहमीप्रमाणे त्यांना भरपूर प्रसिद्धी दिली, लाईव्ह थेट प्रसारण केलं. असं वाटत होतं की हे विरोधी पक्षात असून सुद्धा यांच्याकडे संख्या जास्त असेल मनसेकडे आणि खूप स्ट्रॉंगली भाजप आणि शिवसेनेची सत्ता आली तरी ते लढत देतील वेगवेगळ्या नागरी प्रश्नांवर आणि महानगरपालिकेच्या या सगळ्या सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न उचलणारा हा पक्ष असेल असं वाटत होतं. पण काय दिवस सरल्यानंतर त्यातली धार कमी झाली, आक्रमकता कमी झाली किंवा अजूनही आपल्या मनामध्ये साशंकता आहे की ते नाही लढणार पुढे?
नाही, मला म्हणायचं की आपण आत्ताच त्यांना हे करता कामा नये, पण मला असं वाटतं की जरूर याच्या बॅ बॅकग्राऊंड जर आपण बघितलं, जसं मी म्हटलं की चार वर्षातला जो प्रशासकीय कारभार होता त्याच्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी बोल बोलले नाहीत, कारण यापूर्वी भाजप कशा प्रकारे भाजप भाजप सत्तेच्या जवळ जवळ आलं तर भाजपनं प्रत्येक नेत्याचे भ्रष्टाचाराची प्रकरणं काढली, त्यांनी कागदपत्र आमच्याकडे भरपूर आहेत म्हणून त्यांनी सांगितलं, प्रत्यक्षात ती कधी कागदपत्र कुठे कोर्टामध्ये कधी दाखवली नसेल, त्यांनी फक्त त्याचा ब्लॅकमेलिंग करण्यासाठी उपयोग केला.
हा हम्म
पण जे डॅमेज करायचं असतं की राजकीय नेत्यांना त्यांचं जे व्यक्तिमत्व, त्यांचा जो ऑरा जो असतो, त्यांचा प्रभाव जो असतो तो डॅमेज करायचा असतो, तसं डॅमेज मला वाटतं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी कुठल्याही बीजेपीच्या नेत्याबद्दल केलं नाही. अडाणी यांच्याबद्दल ते जे काही बोलले असतील ते एक वरवरच्या गोष्टी आहेत का, आणि ते प्रत्यक्ष हे पण आपण बघतोय की राहुल गांधीपासून सगळेजण बोलतात, पण अदानी राज ठाकरेंच्या घरी जाऊन आलेत ना, शरद पवार हे अदानींच्या सोबत असतात, त्यामुळे लोकांना हे कळतं की अरे अदानी तुमच्या घरामध्ये बसलेले आहेत, त्यांना मग तुम्ही कसं काय घरात येऊ देता. त्यामुळं विरोधाची धार जी असेल ते आपण बघतोय की ज्या वेळेला छगन भुजबळ विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला ज्याप्रमाणे किणी प्रकरण त्यांनी बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर राज ठाकरे यांच्यावरती पर्सनली तो जो त्यांचा प्रभाव जो होता तो उसरायला त्यामुळे सुरुवात झाली होती. तशा प्रकारचं कुठलं वातावरण इथे आता करताना आपल्याला दिसत नाही. उलट भाजपने खूप नेत्यांना तशा प्रकारे असं म्हटलं तर देशोधडीला लावल्यासारखं झालं होतं, पण ती सगळी माणसं परत उभी राहिली. याच्यामध्ये नवाब मलिक असतील, छगन भुजबळ असतील, अनिल देशमुख असतील, हे सगळी माणसं होती.
हां,
पण अशा प्रकारे भाजपच्या विरोधातली जे पक्ष आहेत ते भाजपच्या नेत्यांविरुद्ध असं बोलताना आपल्याला दिसत नाही.
एक शेवटचा प्रश्न की आता महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा उल्लेख कायम होतो आणि तो भ्रष्टाचार हा उद्धव ठाकरे यांच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात झाला आणि प्रचंड अनागोंदीचं वातावरण होतं महानगरपालिकेमध्ये, रस्त्याची दुर्दशा झाली, ड्रेनेज पाईपलाईनचा हा सर्वात मोठा विषय होता, मोकळ्या मैदानाचा मोठा विषय होता आणि शिवाय कोविड काळात झालेला महानगरपालिकेमध्ये मधला भ्रष्टाचार. आणि आता प्रशासकीय सगळं सुरू असताना राजवट, त्या राजवटीत सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार झाला असं उद्धव ठाकरे गटाचे नेते सातत्यानं म्हणत असतात. जनता मात्र सगळं बघत असते की नेमका कुणाचा भ्रष्टाचार झाला, काय झाला. पण आता जबाबदारी भाजपवर येऊन पडली. भाजपचा पुढचा कारभार हा किती पारदर्शक राहू शकेल, कारण ते अकाउंटेबल असतील जनतेला.
खरं म्हणजे भाजपसाठी खूप मोठी संधी आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता आहे, जवळपास निरंकुश सत्ता आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जर याचा फायदा त्यांनी मुंबईच्या विकासासाठी केला तर मला असं वाटतं की मुंबईला एक चांगल्या प्रकारे ते विकासाचं वळण देऊ शकतात. मुंबईमध्ये आज आपण बघतोय की सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा पार्किंगचा आहे, ओपन स्पेसेसचा आहे. लोकांना ज्या गार्डन्स आहेत त्या गार्डन्स फार कमी आहेत. मुंबईमध्ये ब्रिटिश कालानंतर एकही मोठं फुटबॉलचं स्टेडियम झालेलं नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याचप्रमाणे आपण नॉयडाला बघतो तर नॉयडाला प्रत्येक जवळपास एका नोडमध्ये एक फुटबॉलचं स्टेडियम आहे किंवा क्रिकेटचं मोठं मैदान असतं. आपल्याकडे तसा प्रकार नसतो आणि त्यामुळं हे ओपन स्पेसेस जे आहेत ते ते त्याच्याबद्दल भाजपला पुढाकार घेता येईल. बा मुंबईची जी पूर्व भाग आहे हा पूर्व भाग झपाट्याने विकसित होतोय, तिथं काही गोष्टी भाजपला विकासाच्या करून दाखवता येतील. आणि मुंबईच्या ज्या कंजेशनची जी समस्या आहे, मुंबई आज राहण्यायोग्य झालेली नाही आहे जर आपण बाकी शहरांकडे बघितलं तर, तर त्या परिस्थितीमध्ये सुधार करण्यासाठी भाजपकडे आज म्हणायला म्हटलं तर ताकद आहे, कारण केंद्राचा त्यांना पाठिंबा मिळू शकतो, राज्याचा पाठिंबा मिळू शकतो, पैशाच्या बाबतीत काही त्यांना प्रॉब्लेम नाही, निधीचा काही प्रॉब्लेम असता कामा नये. आणि फक्त एक will power पाहिजे, पॉलिटिकल will power ती आहे का, का ते फक्त पुन्हा कॉन्ट्रॅक्टर आणि याच्या भलं करणार ते पाहावं लागेल.
खूप धन्यवाद सुभाष, वेळ दिलास. आणि ही चर्चा महानगरपालिकेच्या सगळ्या एकंदरीत राजकारणावर आणि RituTawde या मुंबईच्या महापौर होणार आहेत भाजपकडून आणि त्यांचं राजकारण काय असेल, अजेंडा काय असेल आणि ठाकरे गटाकडून त्यांना कसा त्यांचा सामना करावा लागेल ठाकरे गटाच्या नगरसेवकांशी, यावरही आम्ही चर्चा केली. काही मुद्दे पुढे आलेत. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया नोंदवा मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात. NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर जा, बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. इंस्टाग्राम, फेसबुक आणि एक्स हे आमचे तिन्ही सोशल मीडिया हँडल्स फॉलो करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. खूप धन्यवाद, पुन्हा एकदा नमस्कार.